तर मी आता आलोय झाडावरची वांगी काढण्यासाठी सकाळ सकाळ. तुला दाखवते, एवढं मोठं झालंय.
घरच्या घरी
घरच्या घरी, घर की खेती. हा बघ केवढा मोठा हा एक आहे आणि इकडे हा बहुतेक मे बी छोटा आहे, तो कवळा आहे म्हणून मी काढीन एका झाड.
एकाच झाडावरती भरपूर.
हा छोटाच आहे, काढ तूच काढ प्रीत, मी त्या झाडावर बघते.
हम्म. छान छान.
पकड ना खाली,
चिंच आहे.
नीट काढ.
कसं आहे माझ्यासारखंच?
<laughs> मोठं झालंय तो पण, काढ नाही तर मग कवळच आहे ना.
हम्म.
मोठा आहे की राहू दे, काढू ना.
मोठं आहे हो, मोठं आहे. हम्म. तुम्ही पण लावा बागेमध्ये, मस्त येतील तुम्हाला.
हम्म. दुसरं बघितलास?
हो, तिकडे छोटं आहे पण.
आणि हा एक इथे आहे, हा थोडा वेगळा आहे. हा हे हिरवे आहेत आणि तो जांभळा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन दिवस नवीन सुरुवात आणि माझं डेली रुटीन चालू झालेलं आहे. मस्त झाडावरची ताजी वांगी काढून आणलीत आज जेवायला. खूप मोठी मोठी झालेत, म्हणजे पाव किलोची असतील मे बी दोन. प्रीतला जास्त आवडत नाही, मीच खात असते जास्त, पण त्याला मी जबरदस्तीने देते खायला. तर आज ना मला खूप जास्त भूक लागली असतं, पण असं काहीतरी बनवणार आहे की झटपट बनेल ते. आणि तुम्हाला सुद्धा जास्त जोराची भूक लागलेली असेल तेव्हा तुम्ही जेवायला काय बनवता मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला दाखवते की मी आज झटपट काय बनवणार आहे जेवायला ते. आता इथे मी डाळ मस्त धुवून घेतले, तिला कुकरला लावते, वरण बनवायचे आणि ह्याचं काहीतरी बनव तुम्हाला दाखवते ह्याचं काय बनवणार आहे मी ते वांग्यांचं. असे कपडेसुद्धा झाले, तांदूळ संपलेत वापरण्याचे, ते काढतोय प्रीत. आणि हे आमचे घरचे तांदूळ आहेत, है ना प्रीत, शेतावरचे, म्हणजे आमच्या शेतामध्ये पिकलेले तांदूळ आहेत.
हम्म.
मस्त बारीक आहेत पण प्रीत काढून देतोय. <laughs> बस झाला, मला उचलेल एवढाच ते.
हम्म.
प्रीत मस्त मला बारीक काप करून देते. आणि वांग्याला अजिबात बी नाही, एवढं कवळं आहे, मस्त आहे झाडावरचं. पाण्यात ठेवलेलं नाही तर त्या काळं पडेल तो पटकन. प्रीत हे काम मात्र मस्त करतं हं, काय कापायचं असेल तर, है ना प्रीत?
कापायला पण आवडते. हां.
काही वस्तू कापायचं एक्सपर्ट आहे प्रीत, कांदा टोमॅटो है ना, खाण्यात पण एक्सपर्ट आहेस तसं तू.
हम्म. टमाटो, बटाटा, कोबी, भात बघ भात.
<laughs> नाही भात सुकट ठेवलाय, मस्त कापतोयस एकदम पातळ.
भजी बनवायची तर
भजी ना त्यांना फ्राय करायचंय, खाशील ना?
फ्राय करायची. खाणार खाणार.
बघ त्याच्यात बी पण नाही, चांगलं आहे.
बस एवढं.
तर इथे मी घेतले मसाला, मीठ, हळद आणि अशी धण्याची पावडर. हे सगळं मिक्स करून वांग्याला लावायचं आणि तेलामध्ये फ्राय करायचे. मस्त क्रिस्पी होसपर्यंत एक नंबर लागतात.
हम्म.
प्रीतला आवडतात हे ना प्रीत?
हम्म.
हे काम पण प्रीतच करणार आहे, कारण का माझे हात झोमतात.
हम्म.
जास्त नको लावूस, सगळ्याला लाव, एकच तिखट होईल नाहीतर.
ओके.
ओके, असं एक एक टाकायचं, मस्त तळतोय पोहतोय तेलामध्ये. कमी तेल घ्यायचं, शालो फ्राय करायचं, एकदम डीप फ्राय नाही करायचं, सावकाश लागेल. प्रीतला शिकवते मी कसं करायचं जेवण, मदत करते मला तो.
हम्म.
मस्त कापलेस हा पण, thank you.
हम्म. खा पण.
तर या जेवायला, माझा पटकन जेवण रेडी आहे. वरण केलंय, भात आणि वांग फ्राय केलंय आणि शेवया. असं माझं झटपट जेवण. जास्त वेळ नाही लागला. वरणाला फोडणी दिली पटकन. इकडे भात ठेवला एका साईडला आणि वांग कापून ठेवलं. रेडी जेवण. वाजले बघा किती. कांद्याशिवाय आम्हाला काही जमत नाही.
मग
कांदा कापलाय तो उठला, पहिले कांदा कापायला गेला आणि कांदा हवाच है ना.
पाहिजे मग कांदा पाहिजे त्याशिवाय. चला जेवायला या तुम्ही पण.
जेवल्यानंतर माणसं लागली कामाला. काय करतोयस तू हे?
चाक खराब झालं ना, चाक बनवते.
एवढी कचरा काढतो आपण त्या व्हॅक्युम क्लिनरनी, विचार कर.
हम्म.
चाक बनवलीस का तुम्ही ती
हा, बनवली पेनाची.
पेनाची? दाखव, म्हणजे त्या पेनाला कट केलं. हे बघा, असे हे आमचे इंजिनियर माणसं. हा पेन आहे, त्याची साई संपलेली आहे, त्याला कट केलं त्यांनी आणि त्याची चाकं बनवलीत त्यांनी. आणि त्याच्या आतमध्ये त्यांनी काहीतरी टाकलंयस ना?
हम्म, बरोबर. आता शार्प आहे तू.
हम्म. अशी आमची इंजिनियर लोक घरची जुगाड करतात काही ना काय. हे पण विचार भारी आला तुला, हे कट करून त्याला लावलंस.
हम्म.
जसं त्यांचा चाकाचा आवाज येत होता.
कुडकुड कुडकुड.
हा, असा मी विचारच नाही केला कधी.
हम्म.
ओवीचा मामा खूप हुशार आहे.
वा वा, क्या बात.
वा वा. <laughs>
ते दे ना, स्क्रूड्रायव्हर दे ना.
असिस्टंट मात्र मी लागतं, हे पाहिजे ते पाहिजे.
आता पाहिजे.
<laughs> तर आता आम्ही आलो जरा वरती. मस्त हवा सुटलाय. तर लॅपटॉप घेऊन आलाय वरती, असं थोडं काम करायला. थंड हवा सुटलाय मस्त. पाऊस तर उठलाय, पडत नाहीये पण छान वाटते. Preet as usually back to work. <laughs> चहा घ्यायचा, अजून चहा नाही घेतलाय आम्ही. थोडं काम करायचं होतं म्हणून थोडं वरती आलो जरा. वरती फुल नेटवर्क आहे आमच्याकडे, म्हणून जरा वरती आलो.
तर आत्ता आम्ही बनवायला घेतले कोरियन बी बी क्यू व्हेजवाली मॅगी. ट्राय करणार आहोत, फर्स्ट टाईम घेतले कोरियन मॅगी, कारण का खूप स्पायसी असतात असं मी ऐकलं आहे. तर प्रीत पहिले ट्राय करणार आहे. तर इथे पाणी बॉईल केलं आहे आणि त्याच्यामध्ये ती मॅगी टाकलं आहे, जसं आपण नॉर्मल जसं करतो. आणि हा त्याचा मसाला आहे आणि हा ऑइल आहे, त्याच्यावरती टाकायचा. बघूया कशी टेस्ट लागते ती. आता पहिले तिला मस्त बॉईल करतो, जसं आपण मॅगीला जसं बॉईल करतो तसं, है ना.
येस.
पुन्हा आटवायची आहे का तिला?
बॉईल करून बाहेर काढायची. तीन मिनटं बॉईल करायची तिला.
अच्छा, बॉईल करून बाहेर काढायची आहे.
हां, तीन मिनटं बॉईल करायची.
शिजले का पण ती?
शिजणार शिजणार, आपण शिजवणार तिला.
तर ह्याच्यामध्ये तो मसाला पण टाकला आणि तो ऑइल पण टाकला आणि आता मिक्स केलंय. दिसतंय तेवढी लाल भडक, मतलब ती तिखट असणार आहे.
चायनीज खाता की नाही तुम्ही?
बघ कसली दिसते ती. त्या टोपातलं पहिले पाणी काढलं आणि त्याच टोपामध्ये मी ऑइल आणि तो मसाला टाकला, म्हणजे मिक्स करायला इझी पडेल, है ना.
हम्म. हम्म.
बघूया.
कुक आलेले आहेत.
हां, दिसते एकदम स्पायसी कडक.
बस. कशी आहे मग मॅगी?
आत्ताच काढले, एकदम गरम गरम आहे. सुकी सुकी मॅगी आहे एकदम. ट्राय तर नाही केली, बघूया.
पाणी टाकलं असतं थोडं तर झालं असतं.
बघू, खाऊ.
खा ना, स्पायसी. थोडी स्पायसी, जास्त नाही हां.
ओ my God, बेबी थोडी आहे,
थोडीच थोडी स्पायसी. हां मग
जिभेला चटका बसतोय. स्पायसी आहे रे.
त्याच्यावर दिलं आहे त्यांनी स्पायसी आहे ते.
कशी काय खातात ती लोक? बापरे, जास्त खाली जास्त स्पायसी होईल. ठीक ठीक आहे पण खा.
हं, खा खा.
आपली नॉर्मल मॅगीच बरी हा, बेस्ट.
चांगली आहे चांगली आहे, पण चिकनवाली आहे अजून, मी व्हेजवाली आहे.
हां, हे व्हेजवाली आहे तशी चांगली.
हां.
ज्यांना भूक लागली असेल ना जास्त, अशी तिखट तिखट खायची वेळ, ते हे लोक खाऊ शकतात. आहे चांगली, गुड. खा खा खाल्लंय, खूप तिखट आहे. ह्याच्यात नाकातून पण पाणी यायला लागलं आणि डोळ्यातून पण पाणी यायला लागलंय. बघ आता खाऊचा बिस्किटचा पुडा घेतलाय, काहीतरी दे. बिस्किट खाते आता मी त्याच्यावरती. हा गे, तिखट नाही, बिस्किट पण गोड नाही आहे, चांगलं स्पायसी आहे. ज्यांना स्पायसी जमत नाही ना अजिबात, ट्राय करू शकता, आहे चांगली. असला चटका बसतोय ना मिरचीचा.
तर आज आहे जेवायला गवारीची भाजी, गवार आणि बटाट. गरम गरमच आहे, आत्ताच गॅस बंद केलाय. चला या जेवायला. तर मंडळी मस्त जेवण झालंय, आम्ही दोघं पण जेवलो मस्त. पण आता मला प्रश्न पडलाय, आमच्याकडे ही एकच पेस्ट्री आहे आणि त्याच्यात थोडेसेच <laughs> थोडंसंच पेस्ट्री राहिलंय, थोडीच पेस्ट्री राहिलंय आणि त्याच्यावर दोघांचा डोळा आहे.
तू खा, तू खा.
आता कॅमेरा समोर हा मला बोलते तू का तू का, येताना जरासं घेऊ का?
<laughs>
जेवल्यानंतर आम्हाला गोड काहीतरी लागतं. पण आता ही एकटी शिल्लक म्हणजे एकच पेस्ट्री शिल्लक राहिला आणि पण थोडंसंच राहिलंय, दोनच पीसेस आहेत ते. तर आमचं चाललंय कोण जास्त खाईल ह्याच्यावरून चाललंय. तुमच्यासोबत पण असं होत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्यामध्ये कोण जिंकते? ऑफकोर्स वाईफच जिंकणार. <laughs> चल खा ले, मेरी तरफ से गिफ्ट आपके लिए.
नाही नाही, तू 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 खा.
ऑफकोर्स मीच खाणार आहे, पण थोडासा प्रीतला द्यायला पाहिजे ना. तो आता नेहमी मला बोलतो तू नी खालस म्हणजे मी खाल्लं, म्हणजे आता मलाच खायला लागेल.
हम्म. खाव खाव.
खेरे आणि पडलं. असं आज चमच्यातून थोडंसं दिलं की जरा बरं वाटतं ना. तर अशी आमची गंमत झाली.
हम्म.
हा बघ आता बोलले इकडची का आणि खातोय आज. मला बोलते तू या साईडची का, मी या साईडची खाईन. म्हणून कोणती गोष्ट असली की एक्स्ट्रा जरा आणून ठेवावी, ती कधी संपेल आणि कोणाला कधी लागेल तर सांगू शकत नाही.
हम्म.
तर चला आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.